अपक्ष उमेदवार सावर्डे मतदारसंघात देंवल्यात. थोडे बी जे पी नाका म्हणून आमी बीन एक एक लिडराक सपोर्ट केल्लो, ते सगळे लोकांक खबर आहा. तो लिडर सोडून आतां परत आमकां गेलो आनी आयज ते लिडराचेर आमकां विस्वास ना, कित्याक तेका तो म्हाका दिसता मदीं रिक्षा चलयता, मदीं ट्रक चलयता, मदीं कमळ घेवन भोंवता, मदीं शींव घेवन भोंवता. म्हणटकीर हेका एक पक्षा रावपाक मेळना. म्हणटा आमी एक पक्षाचे निश्ठावान कार्यकर्ते म्हणून आमी उलयतात. आमी तुका बी जे पी कोलॅप्स करपाक लागून हाडलो. आयज परत तो म्हाका दिसता एक सायडीच्यान पार्ट एटिनाक म्हणटा बी जे पी कॅन्डिडेटाक सपोर्ट करपाचो, पार्ट सेवेंटिनाक म्हणटा तो इंडिपेंडंटाक करपाचो. म्हणटकीर हो करपाक कितें सोदता तें लोकांनी विचार करपाक जाय हेजेर. हो म्हाका दिसता हो बी जे पी पक्षाचेर अगेन्स्ट ना, हें हांव सिरियसली लोकांक सांगता. हो फक्त आमदार जो आहा तेजे अगेन्स्ट आहा. खंय तरी तेका डावनफॉला हाडून बी जे पीक प्लस पॉयंट करून खंयची तरी परत तिकेट आपल्याक मेळची हे विचारान तो काम करता. म्हाका दिसता लोकांनी तेजेर विचार करची गरज आहा.